नमस्कार, Jayshree Marathi recipe आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी खूप खास आहे, कारण की आज गौरी निमित्त जो की गौरीला हा नैवेद्य दाखवल्याशिवाय गौरीचा नैवेद्य पूर्ण झाल्यासारखा वाटत नाही. ही विदर्भ स्पेशल रेसिपी आहे. विदर्भामध्ये गौरी निमित्त ही रेसिपी बनवल्या जाते, जी की आंबीलची. तर चला जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अगदी नवीन असते त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी बनवता येते. तर इथे मी ज्वारी घेतली 1 कप, जी की आपल्याला 4 ते 5 तास भिजत ठेवायची. सर्वात प्रथम आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि नंतर 2 ग्लास पाणी टाकून आपल्याला 5 ते 6 तास अशीच भिजत ठेवायची. त्यानंतर एका चाळणीमध्ये पूर्ण आपल्याला ही ज्वारी काढून घ्यायची. यामध्ये आपल्याला थोडं पण पाणी ठेवायचं नाही. ज्या चाळणीने आपण गहू ज्वारी चाळतो त्या चाळणीमध्ये आपल्याला ही पूर्ण ज्वारी काढून घ्यायची आणि आपल्याला 1 ते 1.5 तास ही ज्वारी अशीच सुकत ठेवायची. यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि थोडीशी हलकी थोडी सुकवून घ्यायची. तुम्ही हवं तर फॅनच्या हवेत सुद्धा ठेवू शकता जर वेळ कमी असेल तर. ती तर 4 ते 5 तास भिजवून नंतर 1 तास चाळणीमध्ये पूर्ण कोरडी करून घेतली. त्यानंतर आपल्याला एका वाटीने ही मोजून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पाणी टाकायला सोपं जाते. तर इथे मी 1 वाटी ही ज्वारी मोजून घेतली. त्यानंतर ही ज्वारी पूर्ण ड्राय झालेली आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक असं पावडर याची बनवून घ्यायची आपल्याला. तर इथं मी बारीक अशी पावडर बनवून घेतली. त्यानंतर आपण जे गहू चाळतो त्या चाळणीने ही पावडर पूर्ण आपल्याला चाळून घ्यायची, जेणेकरून यामध्ये थोडीशी ज्वारी जर राहिली असेल तर ती वरती राहते. त्यामुळे ही पूर्ण ज्वारी आपल्याला पूर्ण पावडर ही गाळून घ्यायची, जेणेकरून जर काही राहिलं असेल तर ते वरती राहते. आपल्याला शिजवताना त्यामध्ये ज्वारी गेली नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला ही चाळून घ्यायची. तर ही तर मी पूर्ण चाळून घेतली. एक कढई गरम होण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये 1 चम्मच तूप टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण ज्या वाटीने ज्वारी मोजून घेतली त्याच वाटीने 3 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आणि एक छोटा कप भरून ताक घ्यायचं. तुम्ही ताकऐवजी दहीसुद्धा टाकू शकता, पण जास्त आंबट नसलं पाहिजे, थोडं हलका आंबट असलं पाहिजे. त्यानंतर आपण जी पावडर बनवून घेतली ती सर्व त्यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. तर पूर्ण छान अशी मिक्स झालेली आहे. पाणी घेताना थोडंसं कोमट घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं नाही. त्यानंतर आपण जे तूप गरम करण्यासाठी ठेवलं होतं गॅसचा फ्लेम अगदी कमी करायचा आणि जे आपण हे सारण बनवून घेतलं ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला आता ही कंटिन्यू चम्मच फिरवत राहायचा, यामध्ये थोडंही थांबायचं नाही.
कारण हे पटकन असं कढईला लागून जाते, त्यामुळे कंटिन्यू आपल्याला यामध्ये चम्मच फिरवत राहायचा. हे पूर्ण घट्ट होण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं आरामशीर लागतात. आणि बाकीचं सर्व साहित्य आपल्याला पूर्ण हे आंबील शिजल्यानंतर यामध्ये टाकायचे. तर छान असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा किंवा मध्यम ठेवला तरी चालते. त्यानंतर आपण 1 कप गूळ टाकून घेता यामध्ये. थोडेसे काजूचे तुकडे, बदामचे तुकडे, खोबरं, हे सर्व ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं, अगदी थोडं मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चम्मचला सुद्धा कमी. आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. गूळ टाकल्यानंतर परत या आंबीलला पाणी सुटते, त्यामुळे अजून 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायची. तर गूळ टाकल्यानंतर पाणी सुटते, त्यामुळे परत एकदा आपण छान शिजवून घेतली. पूर्ण छान मिक्स करून घ्यायची, गुळाचे खडे पूर्ण मिक्स करून घ्यायचे छान. हे आंबील कमीत कमी 2 दिवस राहते आणि विदर्भामध्ये आंबील बनवल्याशिवाय महालक्ष्मीचा नैवेद्य पूर्ण होत नाही, त्यामुळे या आंबीलला खूप महत्त्व आहे आणि विदर्भामध्ये वर्षातून ही एकच वेळेस बनल्या जाते आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. तर छान पूर्ण मिक्स करून घेतली. जे नवीन असतात ते सुद्धा अगदी परफेक्ट बनवू शकतील, इतकी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पूर्ण आपली ही आंबील तयार आहे. थोडे थंड करून घ्यायची. त्यानंतर वाढताना यावर थोडासा गूळ टाकून घ्यायचा आणि छान तुपाची धार टाकायची. हे महालक्ष्मीला नैवेद्य खूप महत्त्वाचं असते. जेव्हा आपण आरती करतो त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आंबील खाऊन तृप्त झाली. जेव्हा आपण महालक्ष्मीची आरती घेतो तेव्हा त्यामध्ये सुद्धा आंबीलचा उल्लेख आहे. त्यामुळे विदर्भामध्ये ही आंबील बनवल्याशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. तर जे नवीन असतात, ज्यांना आंबील ही रेसिपी माहिती नाही किंवा त्यांना येत नाही, ते सुद्धा बनवू शकते. इतकी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि यासोबतच शंकरपाळे, गव्हाच्या पिठाचे, बेसनचे लाडू, मोदक, गणपती स्पेशल, उकडीचे मोदक या सर्व रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यात सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि भेटते अशाच एक नवीन रेसिपी.